कोणावरही डिपेंड राहणं आजकालच्या जीवनामध्ये खूप अवघड झालेलं आहे. आपली कामं आपण स्वतःच करावी हे मात्र तितकंच खरं आहे आणि आज ते सत्यात उतरलेलं आहे. तुम्हाला सांगते, आजपर्यंत तरी मी कधी बाई लावून भांडे वगैरे घासली नव्हती, पण पहिल्यांदाच असं की तब्येतीची काळजी घेता घेता म्हटलं की बाई लावून भांडे घासावी म्हणून त्या भांड्यावाल्या बाईला सांगितलं होतं की या म्हणून, आणि पैसे पण त्यांनी मागायला तेवढे दिले होते मी त्यांना. पण त्या माझ्याकडनं येता आज दुसरीकडं कामाला गेले आणि शेवटी मी किचनची साफसफाई काढलीच काढली. म्हटलं जाऊ दे, नको कोणाच्या भरवशावर राहायला, आपल्या आपणच करायचं. इकडे बघू शकताय माझं किचन पूर्ण सगळं स्वच्छ करून झालेलं आहे. टापटीपमध्ये वरनं सगळे टाईल्स वगैरे घासून घेतल्या आणि त्यानंतर मग मी भांडी घासायला घेतली. भांडीसुद्धा निम्मी अर्धी घासली, निम्मी अर्धी राहिली होती, पण तीसुद्धा बघा सकाळी मी 8 वाजता भांडी घासायला लागलेली होते आणि 8 वाजल्यापासून माझे संध्याकाळपर्यंत सगळं टोटली म्हणजे माझं भांडी घासून किचन अख्खं धुवून अख्खी भांडी लावून झाली. तर असं असतं बघा, म्हणून आपण स्वतः केलं ना तर कधीही फायदेशीर ठरतं. तर सगळी जेवढी भांडी जे घासल तशी घासल तशी मी बाहेर आणून ठेवली. पण हल्ली पावसाने इतका हे केलं आहे, वैताग दिला आहे. तासाला ऊन पडते आणि तासाला हे होतं आहे, आभाळ येते आणि पाऊस येतो आहे. अशी 2 मिनटं म्हटलं जरा सगळी भांडी बिंडी घासून पडावं म्हटलं, झोपावं म्हटलं तर आभाळ आलं आणि त्यानंतर थोडं घरात जाऊन पडले की कडकडीत असं ऊन पडलं. तर आता हल्ली पावसाचा काही नियम राहिलेला नाही, त्यामुळे दुपारची झोप पूर्ण उडालेली आहे. झोपावं तरी पंचायत, नाही झोपावं तरी पंचायत असं झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही 3:30 वाजलेले आहेत दुपारचे आणि मग मी माझी भांडी चांगली वाळली होती, आतमध्ये आणून ठेवली. म्हटलं परत पावसा आला तर शितोडे नको उडायला त्याच्यावरती. आणि मग जे काही माझं ते कुरड्या जे डाळी बिळी होत्या ना तर त्या वाळायला घातल्या आणि भांडी मी इथं अलीकडे आणून ठेवली. बघू शकताय माझा सगळा संसार जो आहे तो लावून झालेला आहे आणि खूप प्रसन्न वाटतं बघा. ज्या दिवशी आपण किचनची साफसफाई करतो ना, काय बघायला तर किचन नजरच हटत नाही, असं किचन सुंदर दिसतं. तर बघू शकता इकडे किचनचं सगळं लावालावी झालेली आहे. इकडे छोटी मांडणी आहे ना त्याच्यावरची थोडीशी भांडी लावायची राहिलेत, पण हे सगळं लावून झालेलं आहे. जिथल्या तिथं जसं पहिलं होतं तसंच लावलेलं आहे, काही चेंज केलेलं नाही. चला तर आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.